पालकांनो, आर्थिक कुवत नसेल तर conventच्या नादी लागू नका, अन्यथा गुदमरून मेल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार मित्रांनो, मी वर्धेवरून लढा मराठी शाळेच्या अंतर्गत अजय विठ्ठलराव भोयर. मित्रांनो, आपण बघतो अलीकडे जो तो conventच्या मागे धावत आहे आणि अशा अवस्थेमध्ये जे पगारदार पालक आहे, ज्यांचा महिन्याचा ठरलेला पगार आहे, अशाही पालकांना conventची फी भरताना, वर्षभराचा खर्च करताना, व्हॅनचा खर्च करताना अशा पालकांचे कंबरडे मोडत आहे. आणि अशा अवस्थेमध्ये जे मोलमजुरी करणारे माझे पालक मित्र आहे त्यांची काय अवस्था होत असेल. सुरुवातीला एक स्पर्धा म्हणून शेजारचा मुलगा conventला म्हणून आपणही आपले मुलं conventला घालतो, मोलमजुरी करतो, पोटाला पीळ देतो आणि एवढं सगळं केल्यानंतर शेवटी हाती काही येते का याचाही विचार करण्याची गरज आहे. आपण आपल्या शेजारची मराठी शाळा सोडून जिथे फी भरावी लागत नाही, जिथे व्हॅनचा खर्च नाही, जिथे मोफत खिचडी मिळते, सर्व सुखसुविधा मिळते, अशी शाळा सोडून आपण व्हॅनमध्ये बसून क्षणिक सुखाचे धनी होतो व बरेचसे पालक या क्षणिक सुखामध्ये वाहवत जातात आणि ज्याला धड चड्डी घालता येत नाही अशा मुलांच्या शिक्षणाकरता वर्षाचे आपण लाखो रुपये खर्च घालतो. प्रत्येक पालकांना वाटते, स्वाभाविकच आहे की मी एक वेळेस अर्धपोटी राहील पण माझ्या मुलाला, माझ्या मुलीला मी शिकवेल. निश्चितपणे सगळ्यांनी हा प्रयत्न केलाच पाहिजे. परंतु हे सर्व करताना आपली आर्थिक ताकद तेवढी आहे का, आपली आर्थिक कुवत तेवढी आहे का, हे सुद्धा तपासून पाहिलं पाहिजे. परंतु मराठी शाळेपेक्षा conventच्या शाळेतच मुलं घडतात, प्रायव्हेट स्कूलमध्येच मुलं घडतात असं कोणी सांगितलं? मराठी शाळेतली मुलं घडले नाही, घडत नाही. आणि जर मराठी शाळेत चांगले शिक्षण मिळत नसेल जर मराठी शाळेत चांगलं शिक्षण मिळत नसेल तर राईट टू एज्युकेशन अंतर्गत आपल्या पाल्याला चांगले, दर्जेदार व मोफत शिक्षण देणे ही शासनाची जबाबदारी आहे. म्हणून आपण सुज्ञ पालक म्हणून शासनाला याचा जाब विचारला पाहिजे. आणि जर शाळेत चांगली इमारत नसेल, चांगले शिक्षण मिळत नसेल, तर अशा वेळेस आपण शिक्षकांनासुद्धा जाब विचारला पाहिजे. म्हणून याकरता आपण मराठी शाळेची वाट सोडून कॉन्व्हेंटकडे पळण्यापेक्षा आपल्याला आपल्या पाल्याला दर्जेदार शिक्षण देणे हे शिक्षण विभागाचं काम आहे. सुज्ञ पालक म्हणून आपण त्यांचा कान पकडला पाहिजे. बऱ्याच घरी कमावणारा एकमेव व्यक्ती असतो, त्याची कॉन्व्हेंटला टाकण्याची सोय नसते, परंतु घरच्या होम मिनिस्टरचा आग्रह, घरच्या बऱ्याच ठिकाणी जेव्हा चर्चा होते तेव्हा हा सूर निघतो की सर, आमची सोय नाही आहे कॉन्व्हेंटला शिकवण्याची, पण होम मिनिस्टर आमचे, त्यांचा आग्रह असतो. बऱ्याच ठिकाणी मुलं कॉन्व्हेंटला घातली जातात. फी भरता भरता त्या माणसाच्या नाकी नऊ येते, नाकी नऊ येते. पण सांगणार कुणाला? एकदा उखळात मुंडकं दिलं, या कॉन्व्हेंटच्या उखळात मुंडकं दिलं तर ते काढतासुद्धा येत नाही. आणि जेव्हा त्या पालकाच्या कॉन्व्हेंटची फी भरता भरता नाकी नऊ येते, अशा वेळेत तो पालक आपला मुलगा, आपली मुलगी, आपला पाल्य कॉन्व्हेंटमधून काढून मराठी शाळेकडे जेव्हा वळतो, बरं पाहतो मी अलीकडे की जेव्हा फी सोसत नाही तेव्हा तो परत वळतो, तेव्हा तो ना घर का ना घाट का, म्हणजे ना त्याला धड इंग्रजी येत ना मराठी येत, अशी अवस्था त्या मुलाची होते. व आपण पालक म्हणून त्या आपल्या मुलाच्या मुलीच्या आयुष्याशी खेळ करतो. आणि म्हणून माझ्या या निमित्ताने सर्व पालकांना आग्रहाची विनंती आहे की आपल्या पाल्याच्या भविष्याशी खेळ करू नका. आपली आर्थिक कुवत बघा. जर झेपत नसेल तर उगाच त्या कॉन्व्हेंटच्या मागे लागून आपला गुदमरून जीव देण्याची वेळ येऊ नये याची खबरदारी घ्या. अन्यथा भविष्यामध्ये आपलं आर्थिक नुकसान होऊन आपण आपल्या पाल्याचं आर्थिक नुकसान, शैक्षणिक नुकसान केल्याशिवाय किंवा त्याचं भवितव्य अंधकारमय केल्याशिवाय राहणार नाही, हाती काहीच येणार नाही. म्हणून या माध्यमातून एकच सांगू इच्छितो की या conventच्या फीच्या ओझ्याखाली गुदमरून आपला जीव जाणार नाही याची काळजी घ्या. अन्यथा आपली लाख मोलाची मराठी शाळा आपल्या बाजूला आहे, त्या ठिकाणी आपल्या पाल्याला प्रवेश द्या. धन्यवाद.